एन एस सीद्वारे गुंतवणूकदार जागरूकता उपक्रम.
नमस्कार, मी चिन्मय गिरकर घेऊन आलो आहोत वाइब्स मीडिया प्रेझेंट्स एक इन्स्पायरिंग आणि धमाल एनर्जेटिक टॉक शो ज्याचं नाव आहे Founders. आजच्या भागात आपण भेटणार आहोत खालकर हॉस्पिटल आणि हेल्थकेअर प्रायव्हेट लिमिटेडचे डॉक्टर अजित खालकर यांना. Ajit sir, how are you?
Yeah, fine. Good morning.
Sir, तुम्ही नाशिकमधले प्रॉक्टॉलॉजीचे अग्रदूत मानले जातात आणि लेझर प्रॉक्टॉलॉजीची सुरुवात नाशिकमध्ये सगळ्यात पहिले तुमच्याकडून झालेली आहे Sir.
Yes. Yeah. Yeah.
हा सगळा प्रवास कसा होता?
दोन हजार तीनपासनं मी स्पेशली प्रोक्टॉलॉजी म्हणजे related with piles, fissure, fistula, pilonidal sinus या आजारांसाठी स्पेशल क्लिनिक चालू केलं.
जी.
साधारणतः दोन हजार पंधरामध्ये कदाचित मी पहिला होतो की नाशिकमध्ये डायोड लेझर बायोलिटिक या कंपनीचं जर्मन मेड मी सुरुवात केली आणि त्याचा बेनिफिट पेशंटसाठी अतिशय चांगल्या रीतीने होतो आहे.
हं. बर. ओ ओके सर, हे जे लेझरचं तंत्रज्ञान जे आहे अ, त्याची खासियत काय आहे सर?
परंतु लेझरमुळे अतिशय कमी चिरफाड होते, मिनिमल पेन होतं, अतिशय मिनिमल ब्लिडिंग किंवा अजिबात ब्लिडिंग नाही होत.
हं. अरे वा, बर.
इवन त्या इव्हिनिंगला पेशंटचं pain almost eighty to ninety percent गेलेलं असतं.
बरोबर. सर, मला पाईल्स, फिशुला आणि फिशर या अनुषंगाने आपल्याकडे कुठकुठल्या ट्रीटमेंट होतात, त्याचे बेनिफिट्स कसे असतात आणि ते इतरांपेक्षा वेगळे कसे?
या काय आहे ना की पाईल्स, फिशर, फिस्च्युला हे जे रिलेटेड डिसिजेस आहेत हे लाईफस्टाईलशी संबंधित आहेत.
हं. बरोबर.
टाईम, late night sittings, I T work, office culture याच्यामुळे बऱ्याचशा लोकांना माहिती असूनही वेळा पाळता येत नाही आहे आणि ते लाईफस्टाईल बिघडल्याच्या याच्यामुळे तुम्हाला पोटाचे आजार होणार आहेत, ॲसिडिटी होणार आहे, इनडायजेशन होणार आहे आणि मग नंतर पाईल्स आहे, फिशर आहे, सिटिंग आहे, लॉंग सिटिंग याच्यामध्ये फिस्च्युलाज वगैरे जे काही होतात हे डिसिजेस चालू होतात.
बरोबर. हं. बरोबर. करेक्ट करेक्ट. बरोबर. बरोबर. त्याच्यामुळे.
परंतु स्पेशली आम्ही आमच्या क्लिनिकमध्ये डायजेशनवरती लक्ष केंद्रित करून पेशंटना हे आजार परत होणारच नाही त्या पद्धतीची ट्रीटमेंट दिली जाते.
बर. बरोबर. बरोबर. पण सर, हा लाईफस्टाईलच्या अनुषंगाने होणारा डिसीज आहे, तर तरीही हा सगळा स्ट्रेस बघता, वर्कलोड बघता, मिनिमम कुठल्या कुठल्या सवयी आपण अंगीकारल्या पाहिजे की जेणेकरून हा त्रासच होणार नाही?
राईट. तर मग सुरुवातीपासून आपल्या शास्त्रांमध्ये किंवा आपल्या हिंदू ऋतुचर्येमध्ये जे काही सांगितलेलं आहे, तुमची नियमित दिनचर्या कशी असली पाहिजे.
बरोबर.
सूर्योदयाच्या पूर्वी उठलं पाहिजे, नियमित व्यायाम केला पाहिजे,
बर. जी.
जेवण संध्याकाळी आयडियली सूर्यास्ताच्या अगोदर केलं पाहिजे.
हं. अच्छा, बरं.
ॲटलिस्ट ॲटलिस्ट तुम्ही सहा ते सातच्या वेळेस केलं पाहिजे आणि I am following that.
बरं. अरे बापरे! <chuckles>
आणि खाण्यामध्ये तुम्हाला प्लेंटी ऑफ वॉटर पाहिजे, पाणी भरपूर पाहिजे, फायबर रिच डाएट पाहिजे.
हं. बरोबर. बरं.
बऱ्याच लोकांना भीती असते की बाबा नॉनव्हेज खायचं नाही आहे, हे पथ्य आहे, ते पथ्य आहे. चुकीच्या गोष्टी आहेत. तुम्ही सगळं खा विथ बॅलन्स डाएट.
हं.
तुमची प्लेट जी आहे ती बॅलन्स्ड असली पाहिजे, त्याच्यामध्ये फायबरचं कंटेंट जास्त असलं पाहिजे. आणि ज्यावेळेस तुम्ही फायबर घेतात तर फायबरच्या सोबत पाणी पण असलं पाहिजे आणि त्या फायबरमुळे बाकीचा मल तुमचा पुढे जातो आणि कॉन्स्टिपेशन होत नाही.
बरोबर. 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 बरं.
कॉन्स्टिपेशन नसेल तर तुम्हाला पुढच्या आजारांना सामोरं जावं नाही लागत.
बरोबर. सर, मग इतक्या अ, मोठ्या स्वरूपाची प्रॅक्टिस आपण आतापर्यंत केलेली आहे.
या
पंचवीस वर्ष आपल्याला झालेले आहेत आणि या पंचवीस वर्षांमध्ये अनेक आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये आपण नाशिकचं प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि ते तुम्ही तिथली ट्रीटमेंट पण बघितलेली आहे.
राईट.
सर, काय आहे, काय काय वेगळेपण आहे सर?
परदेशांमध्ये, देशामध्ये, इंटरनॅशनल कॉन्फरन्सेसमध्ये मी आवर्जून सहभागी होतो आणि ॲक्टिवली पार्टिसिपेट असतो.
बरं.
पेपर प्रेझेंटेशन असेल, केस प्रेझेंटेशन्स असतील, तर ते दाखवणं आणि सहभागी होण्याचा उद्देश हाच आहे की इंटरनॅशनल वर्कच्या बरोबर तुमचं काम कम्पेअर होतं.
बरोबर.
बऱ्याचशा कॉन्फरन्सेसमध्ये त्या ठिकाणी आवर्जून आपल्या कामाचा अतिशय गौरव केले गेलेला आहे आणि जे मिनिमल इन्व्हेजिव्ह वर्क आहे त्याचं ॲप्रिसिएशन मिळाल्यामुळे नक्कीच आपल्याला हुरूप येतो आणि आपल्या पेशंटना, आपल्या जिल्ह्यातील पेशंटला, आपल्या देशातील पेशंटना इंटरनॅशनल लेवलची ट्रीटमेंट आपण देत आहोत आणि यामध्येच खूप आनंद होतो आहे.
वा. बरोबर. बरोबर. तर आपल्याबरोबर आज मंच शेअर केला डॉक्टर अजित खालकर सरांनी. पंचवीस वर्ष सरांची प्रॅक्टिस झालेली आहे. अ, Khalkar health care and private लिमिटेडचे सर्वे सर्व आहेत. नाशिकचं नाव ते जगाच्या पाठीवरती गाजवत आहेत. सर, तुमचा सगळा प्रवास आम्ही ऐकून घेतला. तुम्ही खूप छान प्रबोधन दिलं sir. Thank you so much.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि आजच्या भागात आपण भेटणार आहोत दंतवैद्य आणि दंत सौंदर्य तज्ज्ञ डॉक्टर राहुल अहिरराव सर यांना. राहुल सर, आपण उत्तर महाराष्ट्रामधले एक अत्यंत अग्रस्थानी असणारे दंतरोग तज्ज्ञ आहात, पण त्याच्याबरोबर जी इंग्लिश टर्म इथे आहे की prosthodontist and T M J specialist.
Yes. Yeah.
Sir sorry, मला या बाबतीत तुमचं प्रबोधन हवं आहे की म्हणजे नेमकं काय सर?
Okay, so basically B D S नंतर माझं एम डी एस झालेलं आहे.
हं.
म्हणजे एम डी एसचा जो स्पेशलायझेशनचा जो टॉपिक होता माझा, तो प्रॉस्थोडॉन्टिक्स होता.
बर.
प्रॉस्थोडॉन्टिक्स म्हणजे मराठीमध्ये कृत्रिम दंतशास्त्रतज्ञ, म्हणजे जो ह्या जबड्याचा आणि दातांचं पुनर्वसन करणार आहे.
बर बर
त्याच्याबरोबर आम्ही नुसतं दात नाही, चेहऱ्याचं पण पुनर्वसन करतो. जसं कोणाचा डोळा नाही आहे, नाक नाही, कान नाही आहे, या जबडा नाही आहे, त्याच्या रिलेटेड आर्टिफिशियली आपण वेगवेगळ्या पद्धतीने पुनर्वसन करू शकतो.
जी. हो. बर. हो. बरं सर, पण मग सर या ब्रांचला निवडण्याचं आणि इथे येण्याचं कारण काय?
ओके, प्रॉस्थोडॉन्टिक्स प्रॉस्थोडॉन्टिक्स म्हणाल तर ही थोडी आर्टिस्टिक ब्रांच आहे बेसिकली.
बर.
जसं मी बी डी एसला ॲडमिशन घेतलं आणि जसं त्याचा स्टडी करत गेलो, मला लक्षात आलं हा इंटरेस्टिंग आहे, कारण इथं ना आर्टिस्ट्री पण आहे, सायन्स पण आहे, इंजिनिअरिंग पण आहे.
बरोबर. करेक्ट.
सो आणि मी तसाही थोडा आर्टिस्ट होतो, पेंटिंग करायचो, बऱ्याच गोष्टी करायचो. सो मला त्याच्यात आवड निर्माण झाली. तो डेंटिस्ट्रीचा हा जो प्रॉस्थोडॉन्टिक्स जे डिपार्टमेंट आहे ना, प्रॉस्थोडॉन्टिक्स, त्याच्यामध्ये हे आर्टिस्टिक पार्ट जास्त आहे, म्हणून मी ह्या ब्रांचमध्ये आलो.
जी. बर. सर, टी एम जे आणि क्रॅनिओफेशियल पेन मॅनेजमेंट, हा सर टी एम जे म्हणजे काय आणि या टी एम जे आणि क्रॅनिओफेशियल पेन मॅनेजमेंटचा तुमच्या या ट्रीटमेंटमध्ये उपयोग कसा होतो, याबद्दल जरा जरा प्रबोधन हवं होतं.
ओके, राईट राईट हे बघा, टी एम जे म्हणजे टेम्पोरो मॅन्डिब्युलर जॉईंट.
हां. हं.
हा तुमचा तुमचा जो पूर्ण जबडा आहे ना, ज्या ठिकाणी कनेक्ट होतो त्या जॉईंटला टी एम जे म्हणजे टेम्पोरो मॅन्डिब्युलर जॉईंट.
हो.
हे टेम्पोरल बोन आहे, हा मॅन्डिबल आहे, सो टेम्पोरो मॅन्डिब्युलर जॉईंट. जसं बॉडीमध्ये खूप सारे जॉईंट्स आहेत जिकडे मुवमेंट्स होतात, तसा हा जॉईंट आपला पूर्ण जबडा तिथेच कनेक्टेड आहे.
ओके. बरोबर. हो. हो.
आणि त्याच्या रिलेटेड काही आजार्स आहेत. दोन मोठ्या मोठ्या पद्धतीने दोन टाईपचे आजार आहे. एक तर सांध्या रिलेटेड नाही आणि दुसरं त्याच्या स्नायूं रिलेटेड. सो स्नायूं रिलेटेड जे आहे ते क्रेनिओफेशियल पेन आहे आणि सांध्या रिलेटेड जो आहे हा टी एम जे डिसऑर्डरमध्ये मोडतो.
हो. बर. बरोबर.
सो त्याचा पार्ट माझ्या प्रॉस्थोडॉन्टिक फील्डमध्ये कसा आहे, कारण प्रॉस्थोडॉन्टिकमध्ये डेंटल रिहॅबि रिहॅबिलिटेशनचा पार्ट येतो.
बरोबर.
म्हणजे त्याच्यात समजा तुम्ही दातं बसवले तर दातं कसे टेकायला पाहिजे.
जी.
समजा तुम्ही कॅप बसवली, उंच झाली तर तुम्हाला जमणार नाही ना खाणं.
बरोबर. नाही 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 बरोबर, अनकम्फर्टेबल.
हां, सो त्या सो ऑक्लुजन म्हणजे दात कसे टेकताय आणि याचा रोल, याचं जे प्रेशर आहे हे सांध्यापासूनच ट्रॅव्हल होतं.
सर, आपण डी टी आर थेरपी करणारे उत्तर महाराष्ट्रातले पहिले सर्टिफाईड डॉक्टर आहात.
येस,
मुळात ही थेरपी काय आहे आणि ती बाकीच्या गोष्टींच्यापेक्षा कशी वेगळी आहे?
right. D T R therapy basically आता जसं मी बोललो, दातं टेकताना जर तुमचा इम्बॅलन्स असेल, त्याचा लोड सांध्यावर जातो आणि त्याचे आजार सुरू होतात.
बरोबर.
म्हणजे तुमच्या दातं टेकताना काय इम्बॅलन्स आहे आणि तो कसा आपण चेक करू शकतो, हे डी टी आर थेरपीच्या अंडर येतं.
बर.
आता डी टी आर थेरपी म्हणजे डिसक्लुजन टाईम रिडक्शन.
बरोबर.
हां, सो याच्यामध्ये आपण बेसिकली दोन मशीनचा वापर करतो. त्याच्यामध्ये आपण एक मशीन जे असतं त्याच्यामध्ये बाईट फोर्सेस मेजर केले जातात, म्हणजे त्या मशीनला एक सेन्सर जोडलेलं असतं आणि जसं त्या पेशंट पेशंट त्या सेन्सरवर बाईट करतो, मुवमेंट्स करतो, तर आपल्याला कम्प्युटरच्या स्क्रीनवर दिसतं की अरे याचे दातं कसे टेकताय.
बर. बरोबर. हं.
आणि अलॉंग विथ that अजून एक मशीन आहे ज्याच्यामध्ये स्नायूंच्या ॲक्टिव्हिटी आपण बघतो.
हं, हं. बरोबर.
सो हे दोन्ही मशीन कंबाईन आहे का आहे एका सॉफ्टवेअरमध्ये. सो आपल्याला हे कळतं की अरे दातामध्ये काय इम्बॅलन्स आहे आणि त्या मशीन त्या त्या ज्या स्नायू आहे त्या कशा ॲक्टिव्हिटी दाखवत आहे. जसं कोणाला हेडेकचा प्रॉब्लेम असेल की राईट साईडचा हेडेक आहे, सो आम्ही जेव्हा डी टी आर थेरपीमध्ये पहिलं ॲनालिसिस जेव्हा करतो ना, तर आम्हाला कळतं अरे ह्या दातामधला हा इम्बॅलन्स ह्या मसलला ट्रिगर करतोय.
बर.
मग जेव्हा पण त्याचे दातं टेकतील ती मसल जास्त काम करेल.
ओके.
जसं आपण जिमला गेलो आणि ह्याच हाताने डंबेल्स मारले तर हेच हात दुखेल माझा, हा नाही दुखणार.
ओके. बरोबर.
तसंच जर ही साईड जास्त काम करते आणि कंटिन्यू ती ॲक्टिव्हिटी चालू आहे तर विथ टाईम त्या व्यक्तीला हेडेक सुरू होणारच आहे. सो आमचं काम आहे ते आयडेंटिफाय करणं डी टी आर थेरपीमध्ये की कुठे गडबड आहे.
हं. जी.
सिम्पल एक्झाम्पल देऊ का? आपल्याला पूर्वी लोक म्हणायचे अरे दाढ काढू नको, त्याच्याने तुझी नजर कमजोर होईल म्हणायचे ना.
हं, हं. आ, बरोबर.
मी सांगतो का होतं ते. बेसिकली दातं टेकताना मस्क्युलर इम्बॅलन्स येतो, मग स्नायू आखडायला लागतात.
हो. हो. बरोबर.
आता बघा आपले सगळे स्नायू ना कनेक्टेड आहे.
हो.
लाईक मला काही उचलायचं आहे, समजा हे जरी पकडलं पण माझे सगळे स्नायू काम करतात.
काम करणार.
ती स्नायू डोळ्याला दाबते, रिलॅक्स करते, मग तुमचा जो दृष्टीपटलावर जी इमेज पडते ती पुढे मागे होते.
दाताची काळजी आणि आपली मानसिकता हे तुम्ही कसं एक्सप्लेन करून सांगाल?
<laughs> थोडा अवघड प्रश्न आहे पण ठीक आहे. दाताची काळजी बेसिकली काय आहे, मानसिकता. आपण जेवढं जसं सकाळी आंघोळ करतो, राईट, Brush करतो का आपल्याला फ्रेश वाटायला पाहिजे.
Correct. Correct.
वा, हा, आपण जर दाताची काळजी नाही घेतली, समजा दुर्गंधी येते तुमच्या तोंडामधून, या दाताला कीड लागली, दुखतंय, त्या पेनमुळे तुम्ही तुमचा डिस्कम्फर्ट आहे, तर तुमचं ना ॲक्च्युली तुम्ही मेंटली पण फ्रेश नाही राहू शकत. दात दुखत असेल, दुर्गंधी Obviously समोरच्या व्यक्ती लगेच अरे स्मेल सेन्स करून घेता, दूर होतात आपल्यापासून.
Correct. Correct, correct.
So हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे, कारण तुम्ही चेहरा जेव्हा बघता ना पहिले तुम्ही दाताकडे लक्ष देता.
बरोबर. करेक्ट.
फोटोमधून तुमच्या चेहऱ्यामधून दात काढले ना तिथं लक्ष जाईल पहिले.
बरोबर.
चेहरा दातानंतर डोळ्याकडे लक्ष जातं आणि मग फेशियल फीचर्स बघतो आपण.
करेक्ट. सो दात हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे तुमच्या पूर्ण चेहऱ्याचा.
महत्त्व one of the important part आहे. वन ऑफ the, जसं तुमच्या फील्डमध्ये चेहरा खूप महत्त्वाचा आहे, तिथे दात खूप महत्त्वाचं आहे.
क्या बात है.
लक्ष जातं, प प्रत्येक वेळेस लक्ष जातं.
Correct. Yes sir, thank you so much sir.
नाही नाही, येस, मला पण छान वाटलं. ऑब्व्हियसली कोणी जेन्युनली प्रश्न विचारले तर मला पण उत्तर द्यायला आवडतं.
Yes, <laughs> thank you sir.
<laughs> Yes.
आजच्या भागात आपण भेटणार आहोत दंडे गोल्ड्स अँड डायमंड्सचे योगेश्वर दंडे आणि श्री अनिल दंडे सर यांना. सो योगेश्वर, तुझं खूप खूप स्वागत आणि अनिल सर तुमचंही खूप खूप स्वागत.
नमस्कार. सध्या
सर, मी दोन पिढ्या बघतो इथे बसलेल्या बरं का सर, पण मला अजिबातच तुमच्या ऑरामध्ये, तुमच्या केमिस्ट्रीमध्ये कुठेही इतकीशी पण दरार किंवा गॅप दिसत नाही.
नाही, असे नाही आहे, कारण की खूप आधीपासून आहे, म्हणजे मला आता जॉईन करून दहा वर्ष झाली, पण माझ्या पहिल्या दिवसापासून ते आजपर्यंत आम्ही दोघांनी काही प्रिन्सिपल्स पाळले आहेत की मी नेहमीच त्यांच्या अनुभवाचा रिस्पेक्ट केला आहे आणि त्यांनी नेहमीच माझ्या एनर्जीचा, माझ्या विजनला पाठिंबा दिलेला आहे.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी we were very clear.
क्या बात है.
त्यांनी कधी मला कुठल्या गोष्टीसाठी थांबवलं नाही.
वा.
त्यांनी जो विश्वास जेव्हा दाखवायला पाहिजे तेव्हा दाखवला आणि मी पण तो विश्वास पाळायचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे.
बरोबर. असे सोनेरी आणि चमकदार विचार असल्यामुळेच, ट्रान्सपरन्सी आणि क्लॅरिटी असल्यामुळेच आज दंडे सराफ हे नाशिकमधलं एक मोठं ब्रँड आहे आणि नाशिकची ज्वेलरी म्हटली की दंडेंचं नाव हे अपरिहार्य आहे. मूळ दंडेंचा जो हा व्यवसाय सुरू झाला होता तो अमरावतीमध्ये एकोणीसशे सत्तावीस साली सुरू झाला होता आणि त्यानंतर नाशिकमध्ये येणं सुरू झालं, नाशिकमध्ये प्रस्थापित असणं सुरू झालं आणि त्यानंतर आत्तापर्यंतचा हा सगळा प्रवास, या सगळ्या प्रवासाकडे बघताना अनिल सर कसं वाटतंय तुम्हाला?
एकोणीसशे सत्तावीस आणि येणाऱ्या दोन वर्षात दोन हजार सत्तावीस येईल, त्याच्यामुळे शंभर वर्षाच्या कालावधीत दहा डेकेड्स आणि मला स्वतःला जवळजवळ पंचेचाळीस वर्ष, म्हणजे ऑफकोर्स जर्नी जर्नी मोठा आहे.
बरोबर.
एकोणीसशे सत्तावीस साली माझ्या आजोबांनी अमरावतीच्या अंबाबाई मंदिरासमोर हे दुकान सुरू केलं होतं.
वा.
परंतु त्यांना काही प्रकृती कारणास्तव डॉक्टरांनी असं सांगितलं की तुम्ही थंड हवेच्या ठिकाणी जा.
बर.
तर त्यावेळेस नाशिकचं वातावरण आणि आजही खूप छान आहे. तर त्यावेळेस त्यांनी नाशिकला आले आणि रेल्वे स्टेशनवर बाहेर धर्मशाळा होती, तर तिथे ते राहिले होते.
बरोबर. बर. बर.
तर तेव्हा साहजिकच हवामानामुळे त्यांना बरं वाटलं.
बर.
मग आता बरं वाटल्यावर रिकामं काय बसून करायचं म्हणून धोतरावर काही दागिने अंथरून त्यांनी तिथे छोटासा व्यवसाय सुरू केला.
ओ.
आणि ऑफकोर्स मग नाशिक रोडही खूप छोटं होतं, नाशिक छोटं होतं आणि त्याला प्रतिसाद मिळाला. मग ते एक पाठीमागे एका दुकानात शिफ्ट झाले, मोठ्या दुकानात शिफ्ट झाले आणि कालांतराने ते आम्ही शिवाजी रोडला देवी चौकात आलो आणि तिथे जवळजवळ आम्ही साधारण पन्नास वर्ष तिथे आम्ही काम केलं.
बरोबर.
त्याच्यानंतर आम्ही दत्तमंदिर चौकात आलो आणि मग हा व्यवसाय आता तीन ब्रँच आणि एक हेड ऑफिस इथपर्यंत पसरला आहे.
बरोबर. कधी असा कालखंड बघितला गेला का की नाही अरे अरे खूपच अवघड परिस्थिती आलेली आहे, गिऱ्हाईकच लागत नाहीये, किंवा अरे अचानकपणे धोरण बदललेलं असल्यामुळे खूप मोठा आता प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे की यातून कसं बाहेर पडावं, कधी कधी असं वाटलं का की नाही आपण बिझनेसच बंद करावा का काय, असं कधी वाटलं का सर?
बिझनेस बंद करावा असं कधीच नाही वाटलं, कारण सगळ्या व्यवसायांमध्ये कोणत्याही व्यवसायामध्ये चॅलेंजेस असतात, त्या चॅलेंजेसमध्येच त्याचं सोल्युशन असतं असं मला वाटतं.
बरोबर.
आणि प्रत्येक वेळेस ते प्रूव्ह झालेलं आहे की आपण तो चॅलेंजेस जर त्याला ऑपॉर्च्युनिटी म्हणून घेतलं तर ते त्याच्यामध्ये सोल्युशन सापडतं.
बरोबर. क्या बात.
आणि दुसरी गोष्ट की व्यवसायामध्ये काही घडलं नाही अघटित असं होणार नाही.
बरोबर.
माझे वडील नेहमी म्हणायचे की एकदा तरी आयुष्यामध्ये तुला असा प्रसंग येईल की तुला लॉटरी लागेल आणि तीनदा तुझ्या जीवावरनं ते तू वाचशील, असं माझे वडील अनुभवाने सांगायचे. मला अनुभव त्याचा आलेला आहे.
बर.
म्हणजे ज्यावेळेस नोटबंदी झाली त्यावेळेस ही भयानक परिस्थिती होती.
हो.
आम्ही सुद्धा तीन दिवस दुकान बंद करून बसलो होतो आणि एक ग्रॅम पण आम्ही सोनं विकलं नाही आणि बाजारामध्ये फार भयंकर हालचाल होती, फार मोठे चॅलेंजेस होते.
ओ हो. नाशिकमध्ये पण त्यांचे मोठे मोठे शोरूम्स आहेत. तर यांचं दडपण कधी आलं नाही का? असं वाटलं नाही का की अरे हे आपलं मार्केट जरा ट्रिगर करतील किंवा आपल्याला थोडा यांचा त्रास होऊ शकतो, असं कधी वाटलं नाही का? आणि मग यांना पण स्पर्धा, जरी आपण स्पर्धा करत नसू तरी पण यांना पण सामोरं जाताना तरीही आपला जो मूळ जो ग्राहक आहे तो टिकवून ठेवणे यासाठी कुठल्या कुठल्या पॉलिसीज वापरल्या?
जेव्हा कॉम्पिटिशन आली आमच्याकडे आणि आज पण येते, याच्या पुढे येत राहील, त्यात काही नवीन नाही. पहिली गोष्ट म्हणजे तर कॉम्पिटिशन आल्याने आम्हाला असं वाटतं की मार्केट सुधारतं.
बर.
आज एकच ज्वेलर आहे, त्याचे चार झाले तर मार्केट जास्त कॉम्पिटेटिव्ह होतं आणि एंड the end ग्राहकाचा फायदा होतो.
हम्म.
हे आमचं पहिले हे.
बरोबर.
पण तुम्ही म्हणता टिकून राहण्यासाठी काय काय केलं, तर टिकून राहण्यासाठी पहिली गोष्ट तर मार्केटच्या कंडिशननुसार बदलावं लागतं.
बरोबर बरोबर
आपल्याला आपल्याला आपले पण पॉलिसीज मार्केटानुसार ठेवावे लागतात.
बरोबर.
हा बदल जर का आपण करतो तर आपण इझिली त्यांना बीट करू शकतो.
बरोबर.
दुसरी गोष्ट म्हणजे हे जरी खरं असलं आम्ही हे करतो, पण आम्ही फोकस फक्त आमच्यावरती करतो की मागच्या वर्षी मी एवढं परफॉर्म केलं होतं, या वर्षी माझं काय इम्प्रुव्हमेंट झालं.
क्या बात. बरोबर.
We don't compare की त्याचा किती सेल झाला आणि माझा किती सेल झाला, कारण की हे करणं म्हणजे खूपच चुकीचं आहे.
बरोबर.
का ते पण सांगतो. त्याची बॅलन्स शीट वेगळी, माझी बॅलन्स शीट वेगळी, त्याचा क्वेश्चन पेपर वेगळा आहे, माझा क्वेश्चन पेपर.
करेक्ट. माझा वेगळा आहे. ॲज it is खूप अजून शुद्ध होऊन चोवीस कॅरेटचं होऊन याच्यात उतरलेलं आहे योगी योगेश्वरमध्ये. त्याचं विजन कमाल आहे. त्यामुळे मला माहिती आहे की फार कमी काळामध्ये पुढच्या कुंभापर्यंत दंडे हा भारताचा ब्रँड नक्की झालेला असेल.
Thank you thank you thank you
अरे बाप, thank you thank you
Thank you so much.
thank you thank you so much.
thank you.
तर आजच्या भागात भेटूया the skin canvas laser and cosmetology क्लिनिकच्या doctor Urvashi Patil यांना. उर्वशी मॅम, तुमचं खूप खूप स्वागत.
Thank you.
कसं वाटतंय तुम्हाला, काय फिलिंग आहे?
छान वाटतंय, थोडं नर्व्हस पण फील होत आहे, बट या खूप छान फील होत आहे की मी आज तुमच्यासमोर बसून माझ्या क्लिनिकबद्दल दोन शब्द सांगू शकते.
आता तुम्ही डॉक्टर तर आहात, पण त्याच्याचबरोबर तुम्ही एक ब्युटी कॉन्टेस्टचा टायटल पण मारलाय, म्हणजे Missus West India two thousand twenty टूच्या तुम्ही विनर आहात.
येस. हो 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 हो
बापरे, यावरूनच कळतं की तुम्ही तुमच्या फील्डमध्ये किती एक्सपर्ट असला पाहिजेत.
हो
आणि त्या अनुषंगाने नाशिकला सुंदर करण्याचं काम करण्यासाठी तुम्ही नाशिकमध्ये the skin canvas laser and cosmetology clinic हे सुरू केलेलं आहे.
बरोबर.
किती वर्ष झाले मॅम क्लिनिकला?
क्लिनिकला एक वर्ष कंप्लीट होत आहे.
बरं,
सो एक वर्षापासून आम्ही ह्या क्षेत्रात म्हणजे क्लिनिकमध्ये काम करते. वेगवेगळे एक्सपिरियन्स आले न, बरंच काही शिकायलाही मिळालं आणि वर्षभराचा एक्सपिरियन्स खूप छान होता, अमेझिंग होता.
बरोबर.
बऱ्याचदा मी बघते की लेझर ट्रीटमेंट्स किंवा स्किन ट्रीटमेंटचं बेसिक नॉलेज बऱ्याचदा नसतं.
बरोबर.
स्किन आपण चेहरा धुतो किंवा क्लीन करतो, जो डेली आपण रोज करत असतो, पण तो प्रॉपर वेने कसा करायला हवा, फेस वॉश अगदी किती यूज करायला पाहिजे, खूप जास्त प्रमाणात पण नको यूज व्हायला पाहिजे.
बरोबर. बर. हं.
स्किन टाईपनुसार आपण बेसिक आहे की सनस्क्रीन यूज केलं पाहिजे.
बर.
बऱ्याच लोकांना सनस्क्रीन यूज करायला पाहिजे किंवा नाही ह्यात बऱ्याचदा शंका असते. बरेच गैरसमज आहेत की सनस्क्रीनमुळे स्किनवर कॅन्सर होतो वगैरे असं.
बरोबर. हं, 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 हं.
तर मला ह्या सगळ्या गोष्टी जे बेसिक नॉलेज आहे ते लोकांना जागृती म्हणून पण मला हवं होतं की काही मिथ्स आहेत लेझरबद्दल, मिथ्स आहेत लोकांना लेझरबद्दल बऱ्यापैकी मिथ्स आहेत की लेझरमुळे पण कॅन्सर होतो किंवा लेझर स्किनच्या किती डीप जात असेल.
बरं. बरोबर. होतो. हो.
सो मला ह्या गोष्टी माझ्या त्या प्लॅटफॉर्मवरून सांगायच्या होत्या.
बरोबर. त्या त्यासाठी तुम्ही हे क्लिनिक सुरू केलं.
हो,
मग तुमचं फक्त एवढं विजन होतं की लोकांना अवेअरनेस दिलं पाहिजे.
अवेअरनेस केलं पाहिजे आणि एक कॉस्ट इफेक्टिव्ह असे लेझर ट्रीटमेंट्स मला जर देता आल्या तर ते, कारण लेझर ट्रीटमेंट्स म्हटल्या की बऱ्यापैकी एक्सपेन्सिव्ह असतील असा एक दृष्टिकोन असतो आणि मला ते एक हे दाखवायचं होतं की नाही, लेझर ट्रीटमेंटसुद्धा अफोर्डिंग असू शकतात, अफोर्डेबल वेमध्ये आपण त्या करू शकतो.
हं. बर. समज आहे. बरोबर. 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 त्या त्यासाठी तुम्ही हे क्लिनिक सुरू केलं.
हो,
तुमच्या त्या अवॉर्डकडे आपण येऊया की जिथे तुम्ही भारताचं नाव रोशन केलं.
येस, हो
मिसेस युनिव्हर्समध्ये आपण इंडियाला रिप्रेझेंट केलं मॅम, आणि टायटल पण आपल्याला मिळालं, त्याच्यात एक बक्षीस मिळालं आपल्याला.
हो हो
सो तो एक्सपिरियन्स कसा होता?
हो.
त्यानंतर कसं आयुष्य बदललं?
दोन हजार तेवीसमध्ये मी मिसेस युनिव्हर्समध्ये इंडियाला रिप्रेझेंट केलं आणि तो एक्सपिरियन्स खरंच खूप अमेझिंग होता, प्राऊड होता आणि जगभरातल्या महिलांमध्ये स्वतःला रिप्रेझेंट करणं ही खरंच एक माझ्यासाठी मोठी जबाबदारी होती आणि तो एक्सपिरियन्स खूप छान होता, वेगळा होता की वेगळ्या कल्चरमधल्या सगळ्या लेडीज तिथे येतात आणि सगळ्यांसोबत मिक्स होऊन सगळ्यांचं सगळ्यांसोबत राहणं, ॲडजस्ट करणं सगळ्या गोष्टी आणि स्वतःला रिप्रेझेंट करणं, तिथे बरेच टास्क असायचे ते कंप्लीट करणं, ह्या सगळ्या गोष्टी खरंच अमेझिंग होत्या.
बरोबर. बर. बर.
बरंच काही शिकवून गेल्या आणि मला मी प्राऊडली सांगू इच्छिते की जरी मी तो क्राऊन नाही जिंकले पण मी तिथे टॉप फोरमध्ये होती.
वाह! मॅम, शेवटचा प्रश्न, तुमचं स्किन केअरचं रुटीन डेली आणि तुमचं इनर ब्युटीचं डेलीचं रुटीन काय आहे?
हो. स्किन केअरसाठी माझं स्वतःचं म्हटलं तर मॉर्निंग मी सिम्पल फेस वॉश वगैरेच आपला सिम्पल असतो त्याप्रमाणेच, पण मी कंपल्सरी व्हिटॅमिन सी ॲप्लिकेशन स्वतःही करते आणि सगळ्यांना करायला सांगते की जे फोटो प्रोटेक्शन करण्यासाठी खूप चांगला एजंट आहे व्हिटॅमिन सी.
ओके. बर.
त्यानंतर मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन.
बर
कधी सनस्क्रीन कधीच स्किप करू नये.
बर बर
हा, आणि अ, कारण अ, इंडियामध्ये सनलाईट, यू व्ही रेज बऱ्यापैकी हार्श असतात आणि सनस्क्रीन खूप छान प्रकारे प्रोटेक्ट करतं.
बरोबर प्रोटेक्शन तुम्हाला देतं.
येस.
हं.
आणि नाईट टाईमसाठी मी सांगेल की जर तुम्हाला दिवसभरात वेळ नाही मिळाला स्किन केअर करण्यासाठी, तर ॲटलिस्ट रात्रीच्या वेळी एक स्वतःसाठी पाच ते दहा मिनिट काढा. डबल क्लिन्झिंग करायला हवं रात्री.
बर.
डबल क्लिन्झिंगमध्ये मोस्टली फर्स्ट हा ऑइल वॉश असतो and Second face wash.
okay. Okay.
त्याच्यासाठी तुम्ही कुठलंही क्लिन्झिंग ऑइल वापरू शकतात.
बर.
इवन तुम्ही मेकअप जरी नाही केला आहे तरी पण डबल क्लिन्स करायलाच पाहिजे.
हं, हं. ओके.
आणि रात्री अ, काहीतरी एखादं असं सिरम की जे तुमचं अँटी एजिंग म्हणून वर्क करेल, रेटिनॉल असेल किंवा मग हायलुरॉनिक सिम्पल.
ओके. बर. बर.
सिम्पलमध्ये ॲक्टिव्ह एजंट्समध्ये नसेल जायचं तर सिम्पल हायलुरॉनिक. आणि otherwise meditation also works good, की जे अम, तुम्हाला एक प्रॉपर स्लीप पॅटर्न सेट करायला हवा, असं सगळं मी सांगेल.
बरोबर. Okay ma'am, thank you so much. तुम्ही इथे आलात मॅम आणि इतकं छान तुमचा सगळा प्रवास आम्हाला सांगितला, आम्हाला इन्स्पिरेशन पण दिलं की ज्या पद्धतीने तुम्ही भारताला रिप्रेझेंट केलेलं आहे आणि असे नाशिकचे ब्युटी आयकॉन नाशिकमध्ये येऊन एक इन्स्टिट्यूशन सुरू करणार आहेत, नाशिकला सुंदर करणार आहेत, हे नाशिककरांसाठी खरंच पर्वणीचं पर्व आहे. So thank you so much. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा मॅम.
Thank you, thank you so much.